नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. चला तर मग सकाळची देवपूजा झाली आहे, कारण की आज आहे बारशाचा कार्यक्रम. मुलाचं नाव ठेवणं आहे. आता मुलगा असो किंवा मुलगी, मला तर मुलगी हवी होती, पण झाला मुलगा. मग काय, त्याचा कार्यक्रम तर करायलाच पाहिजे, कारण त्याचं नाव ठेवायचं होतं. म्हणून मग काय, सकाळी सगळे पाहुणे उतरले आणि आपल्या आपल्या कामाला लागले. मी आंघोळ पाणी वगैरे केली, देवपूजा केली आणि मग यांच्याकडे आली. बघितलं तर हे चालले होते आपल्या वांगी चिरणं चालू होते. मग इकडे गेली तर आई आपले म्हणजे नाश्त्यासाठी चणे बनवत होती इकडे बाहेर, आणि काड्या कमी पडत होत्या, पाऊस तर नव्हता म्हणून बाहेरच बनवत होती. म्हणत होती गॅसवर बनव म्हटलं तर ती म्हणे बाहेरच छान वाटते आणि बाहेरच बनवून टाकते, कारण की गॅसही वाचून जातो आपल्या आणि काड्या कामी लागून जाते. मग काड्यावरच म्हणजे चुलीवरच स्वयंपाक करून टाकला.
ते आणून धुवायला लावले ना.
पूर्ण स्वयंपाक आम्ही चुलीवरच केला आणि देवानं पण आम्हाला साथ दिली, कारण की त्या दिवशी पाऊसच नव्हता.
टाकू टाक.
पाऊस आला असता तर आम्हाला आतमध्ये गॅसवर स्वयंपाक करावा लागला असता.
तुला मिरच्याला हात लावला, तेवढे चिरले.
आमची गॅस वाचून गेली आणि आम्ही स्वयंपाक बाहेरच केला. शक्यतो शहरामध्ये आपल्याला बाहेर स्वयंपाक करायला मिळत नाही, पण आम्हाला इथे स्वयंपाक करायला मिळाला तर छान झालं. आणि इकडे आईने छान स्वयंपाक म्हणजे चणे करून घेतले, फोडणी देऊन दिले आणि त्याच्यानंतर भाजी वगैरे केली. ते भाजीचा व्हिडिओ मी काही टाकला नाही, पूर्ण स्वयंपाक आमचा बाहेरच झाला. त्यानंतर मी आतमध्ये चालली गेली. हे आमचे छोटी मंडळी सगळेजण छान खेळत होते आणि खरंच त्या दिवशी खूपच छान वाटत होतं.
बमस आहे ती पोरगी, पाण्यात धरलं आणि माती टाकून दिली.
सगळीकडे किलबिलाट चालू होता, इकडे तिकडे कोणी ना कोणी येत होतं आणि इकडे बाळ पण छान शांतच आहे, काही रडत नव्हतं. आणि इकडे मग काय काड्या कमी गेल्या होत्या तर साईडच्या आजीने आम्हाला एक खोड दिला आणि मग ते आम्ही ते त्याच्या पप्पांनी फोडलं आणि मग आणखी स्वयंपाक चालू झाला. थोडासा धुपट होत होता आईला त्रास, पण त्या आई सहन करत होती, कारण की मुलीच्या घरचा स्वयंपाक आहे, तिला करावंच लागत होतं. कारण की मला आता 2च महिने झाले तर स्वयंपाक काय काहीच काम करता येत नव्हते, तरी पण मी हळूहळू आपलं जे होतं ते करत होती. आणि इकडे मग बाळाची मावशी चालली होती डेकोरेशन करायला.
युट्यूबवर नाही टाकत का व्हिडिओ मी?
मग तिला सगळं सामान आणून दिलं आणि त्यांनी डेकोरेशन केलं.
हो,
ही बघा बाळाची मावशी. आणि इकडे सगळेजण फुगे फुगवायला लागले.
मला माहित आहे.
छोटे मुलं घरात असले की त्यांचंच किलबिलाट असतो आणि फुगे दिसले तर झालं, मग बलून बलून करत ते मागत असतात.
तुम्हाला युट्यूबचे व्हिडिओ आवडतात?
पण इकडे आमच्या घरची सगळी मंडळी बाहेर खेळत आहे आणि इकडे आमचं डेकोरेशन चालू आहे. डेकोरेशन रेडी झालं आणि खूप सुंदर असं डेकोरेशन होतं. फक्त आमचा फोटोग्राफर कमी पडत होता, पण तरी पण आम्ही फोटो काढायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर खूप सुंदर असं डेकोरेशन पाहून मलाही छान वाटत होतं, कारण की मुलीची जेवढी इच्छा मला म्हणजे डेकोरेशन करायची होती ती इच्छा पूर्ण झाली मुलीच्या म्हणजे बारशाची, ते नामकरण सोहळ्याची. पण जे माझी इच्छा होती ते पूर्ण खरंच पूर्ण झाली. आणि इकडे माझं डेकोरेशन इतकं सुंदर दिसतं तर छान वाटतं होतं घरामध्ये. मग काय, इकडे गेली जाऊबाईकडे तर जाऊबाई म्हणत होती, तू आम्ही आपलेच व्हिडिओ बनवता, आमचा तर कधीही टाकतच नाही. तर मी म्हटलं ठीक आहे बघा. मग इकडे थोड्याशा पोळ्या राहिल्या होत्या, मग त्या आतमध्ये आल्या, त्यांनी पोळ्या बनवल्या आणि मग त्याच्यानंतर मग यांनी तयारी केली. मग तयारीच्या नंतर मग आम्ही तिकडे नामकरण चालू केलं. पण सगळ्या पाहुण्यांनी मिळून सगळ्यांनी साथ दिली, खरंच छान वाटलं. आणि सगळ्यांनाच म्हणजे थोडं थोडं काम केलं तर काही कामाला म्हणजे असं वाटलं नाही की कोणी कमी जास्त. मग.
व्हिडिओ
नोय माया.
कोणाचा?
कोणाचा? तुझा? थांब ना 2 मिनिट. वापरत नाही. त्याच्यानंतर मग आम्ही काही फोटो काढून घेतले, कारण की हे पहिल्या मुलाच्या म्हणजे नाव ठेवण्याच्या वेळेस छान असा कार्यक्रम केला होता. मग याच्या वेळेस का नाही म्हणून आम्ही थोडेसे फोटो काढून घेतले आणि खूप असं छान कार्यक्रम झाला. सगळ्यांनी सपोर्ट केला आणि सगळ्याचे आभार. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, म्हणजे आमच्या कार्यक्रमाला आले आणि खूपच छान कार्यक्रम झाला. याच्यानंतर काही बाळाचे फोटो आणि आमची फॅमिली पूर्ण झाली आहे फॅमिली. चला मग, आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.